नमस्कार, मनातल्या कथा चॅनलवर आपलं स्वागत आहे. कथेचं शीर्षक वाट दिसू दे, भाग एक. तो बराच वेळ डोळे बंद करून तसाच बसून राहिला होता. रखरखीत ऊन त्याच्या अंगाची लाही लाही करत होतं. सूर्य रोजच्यापेक्षा जास्तच आग ओकत होता. त्याला श्वास घ्यायला देखील जड जात होतं. कसा श्वास घेणार होता तो? बरंच काही आयुष्यात घडून गेलं होतं. जे नको होतं तेच आयुष्यात घडलं होतं. धावत्या ट्रेन खाली जीव द्यावा, फास घ्यावा, काहीही झालं तरी जीव पटकन गेला पाहिजे. हे जगणं नकोच आहे. त्रास सहन होत नाहीये. काय करू बरं, ह्या विचारात किशोर होता. सारा भूतकाळ डोळ्यासमोर उभा राहिला. तो भूतकाळ त्याला जणू डिवचत होता. आता मात्र हुंदका अनावर झाला. आई, बाबा, मला माफ करा. आई, तुझा किशू आता थकला आहे, खूप थकला आहे. आता हिंमत नाही, नाही सहन होत आई, खरंच नाही सहन होत. त्याने थरथरत्या हाताने डोळे पुसले. काहीतरी मनाशीच निर्धार केला आणि चालू लागला. कोणीतरी त्याच्या खांद्यावर हात ठेवला. मागे वळून पाहिलं तर एक वयस्कर बाई होती. साधारण पंचावन्न वय असेल. चेहऱ्यावर वेगळंच तेज होतं. कॉटनची साडी नेसली होती. पायात जीर्ण झालेली चप्पल होती. किशोर तिला नजर रोखून पाहू लागला. तो तर तिला ओळखत नव्हता. ती मात्र त्याच्याकडे बघून स्मितहास्य करत होती. बाळा, भाजी घेतो का? ती म्हणाली. नको मावशी. त्याच्या आवाजात उदासीनता होती. हे आयुष्यच संपायला निघालो आहे. आता त्याची काहीच गरज नाही. तो तोंडातल्या तोंडात पुटपुटला. बाळा, काही म्हणालास का? तिच्या आवाजात आपलेपणा होता. त्याची पावलं पुन्हा थबकली. नाही मावशी, काही नाही. त्याने देखील स्मितहास्य केलं. तुझं नाव काय? तिने आपुलकीने विचारलं.
मी किशोर. छान नाव आहे हो. ती पुन्हा बोलू लागली. किशोर, सकाळपासून भाजी विकायला बसले आहे, पण आज काहीच विकलं गेलं नाही बघ. काहीतरी विकत घे, तुझ्या हाताने बोनी तरी होऊ दे. कपाळावर आलेला घाम पदराने पुसत ती म्हणाली. किशोर होताच भावनिक. दुसऱ्याचे दुःख त्याला बघवायचे नाही. त्याला दया आली. ठीक आहे मावशी. तो मावशीसोबत चालू लागला. माझं नाव कांता आहे. मी इथं रोज भाजी विकायला बसते. इथेच पाठी चाळ आहे, तिथे राहते. मावशीने स्वतःची माहिती दिली. किशोर वेगळ्याच विचारात होता. तू कुठे राहतो? त्याचं लक्षच नव्हतं. तिने पुन्हा तोच प्रश्न विचारला. बाळा, तू कुठे राहतो? मी देखील इथेच दहा मिनिटावर राहतो. समर्थ सोसायटी आहे तिथेच. खूप छान सोसायटी आहे हा. तुमच्या सोसायटीचे अनेक लोक माझ्याकडे भाजी घ्यायला येतात. या आधी मी तुला कधी पाहिलं नाही. नवीन आहेस का? हो, मी एक महिन्यापूर्वी इथं राहायला आलो आहे. सांग, कोणती भाजी घेणार? ती म्हणाली. मावशी, काहीही द्या, चालेल मला. किशोर शून्यात नजर हरवून म्हणाला. बरं, भेंडी घेतो का? खूप कोवळी आहे, छान भाजी होईल. आईला सांग भरून करायला. त्याच्या डोळ्यातून टचकन पाणी आलं. बाळा, काय झालं? काही चुकीचं बोलले का? तो तसाच शांत उभा राहिला. मनातील घोंगावणारं वादळ चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होतं. काही नाही मावशी. त्याने कांताला पैसे दिले आणि निघू लागला. बाळा, अधूनमधून येत जा. तुला बघून मला माझ्या लेकाची आठवण आली.
मावशी असं काही बोलतील त्याला वाटलं देखील नव्हतं. त्याने किंचित मान हलवून होकार दर्शवला. त्या मावशीमध्ये जणू काही त्याला त्याची आईच दिसली. थोड्या अंतरावर चालत गेला. तितक्यात जोरदार आवाज आला. खूपच मोठा असा आवाज. त्याने मागे वळून पाहिलं तर एका चार चाकीचा धक्का लागून मावशी जमिनीवर पडल्या होत्या. रक्तबंबाळ झाल्या होत्या. बघ्यांची गर्दी जमली होती. कोणीही मदतीला पुढे जात नव्हतं. मावशी वेदनेने विव्हळत होत्या. किशोर त्यांच्या मदतीला धावला. लगेच रिक्षा थांबवून त्याने मावशीला हॉस्पिटलमध्ये नेले. भरपूर रक्त गेलं होतं. त्यांना एमर्जन्सी वॉर्डमध्ये घेऊन गेले. किशोर तसाच बसून होता. विचारचक्र सुरू होतं. काही वेळापूर्वी मावशी किती प्रेमाने बोलत होत्या. अधूनमधून येत जा भेटायला हे वाक्य तर सतत कानामध्ये रेंगाळत होतं. देवा, मावशींचा जीव वाचू दे. तो देवाकडे मनापासून प्रार्थना करत होता. बराच वेळ तो तिथेच बसून होता. क्षणोक्षणी तो केवळ मावशीचा विचार करत होता. नर्सने काही औषधं आणण्यास सांगितले. ते देखील त्याने आणून दिले. थोड्या वेळाने डॉक्टर आले. डॉक्टरांना पाहून किशोर लगेच त्यांच्याकडे लगबगीने गेला. डॉक्टर त्याच्याशी बोलू लागले. किशोर लक्ष देऊन ऐकू लागला. मावशी सुखरूप तर असतील ना? काय होईल पुढच्या भागात वाचायला विसरू नका. श्रोते हो, कथेचा पहिला भाग कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. धन्यवाद.